नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study live चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. गेल्या 5 ते 6 महिन्यापासून ज्या सरळसेवेच्या भरती रखडलेल्या होत्या त्याच भरतीच्या परीक्षा 20 मे नंतर घेण्याचा आयोगाने नोटीस जाहीर केलेली आहे. तर कोणकोणत्या जाहिराती आहेत आणि 20 मे नंतर राहिलेले रखडलेले निकालही लागू करणार आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये जे येणारे रिझल्ट्स कोणकोणते result आहेत, पुरवठा निरीक्षक असो या आणि कोणती असो, मग जाहिरात कोणती कोणती आहेत ते आपण पाहूया. लेखा व कोशागार जाहिरात, आता येणारी जाहिरात आहे लेटेस्ट, 20 मे नंतर जाहिरात निघणार आहे मित्रांनो. कोशागार जाहिरात, लेखा व कोशागार. दुसरी जाहिरात आहे महत्त्वाची, BMC clerk 1700 पदाची जाहिरात आहे मित्रांनो. 3 नंबर जाहिरात आहे अमरावती महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका और वित्त लेखा कोशागार. मित्रांनो, अशाच प्रकारच्या भरपूर जाहिराती 20 मे नंतर निघणार आहे, कारण आयोगाला आत्तापर्यंत वेळच नव्हता या इलेक्शनमुळं किंवा आचारसंहितेमुळं. तर आता कुठं ह्या 20 मे नंतर आपल्याला जाहिराती सुटलेल्या आहेत किंवा सुटणार आहेत, तर लक्ष देऊन तुम्ही अभ्यासाला लागा. आणि या चॅनलमध्ये जे आपल्याला मोटिवेशन व्हिडिओ भेटतील, लेक्चरचे व्हिडिओ भेटतील, ते व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला नक्कीच नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो, आता आपण पाहूया, तर ह्या 20 मे नंतर काही आयोगाने निकालसुद्धा जाहीर करण्याचे ठरवलेले आहे. तर पाहूया मग 20 मे नंतर जे कोणते कोणते निकाल आहेत, तर नगर परिषदेचा result, पुरवठा निरीक्षकाचा result लागू शकतो. तर त्याच पुरवठा निरीक्षकचा आपण इथं वेबसाईटवरती आता आलेलो आहोत, अन्न नागरिक पुरवठा विभाग. तर 20 मे आज तारीख आहे 20 मे, तर या तारखेला तुम्ही पाहू शकता अजून तरी कुठलाही येथे result आलेला नाही. तर मित्रांनो, हे अन्न नागरिक पुरवठ्याची जाहिरात आहे. तर या जाहिरातीनुसार जर पाहिलं तर इथे आजच्या तारखेला म्हणजे 20 मेला अजून तरी जाहिरात दाखवलेली नाही मित्रांनो. तर तुम्हाला याच वेबसाईटवरती आणि याच चॅनलवरती आम्ही तुम्हाला पुरवठा निरीक्षकची जाहिरात पण, जाहिरातीचा रिझल्टसुद्धा आणि बाकीची जी काय जाहिराती आहेत त्या जाहिरातसुद्धा आम्ही तुम्हाला या चॅनलवरती दाखवू. तुम्ही व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे नोटिफिकेशन, कोणते कोणत्या जाहिराती येणार आहेत किंवा कोणते कोणते result येणार आहेत या चॅनलला तुम्हाला भेटतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.